सह्याद्रीच्या कुशीत उभा असलेला इतिहासाचा साक्षीदार आणि अभिमानाचं प्रतीक तिकोना किल्ला. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस ही तारीख बनली एक साक्षात पर्व, जेव्हा हजारो मावळे एका गडाच्या पायरीवर एकत्र आले. हातात झाडं, खांद्यावर टिकाव आणि मनात शिवप्रेम. या दिवसाची सुरुवात झाली होती त्याच्या आदल्या रात्रीपासून. सव्वीस जुलै शनिवार तिकोना किल्ल्यापासून अवघ्या तीन किलोमीटरवर असलेल्या मंगल कार्यालयात झाला होता मोहिमेचा भव्य मुक्काम. इथे लोकनेते खासदार निलेशजी लंके साहेबांनी मावळ्यांमध्ये मुक्काम केला. कोणताही वेगळेपणा न दाखवता प्रत्येक स्वयंसेवकासोबत संवाद साधून त्याच जागेत मुक्कामी थांबून सुमारे चारशेहून अधिक स्वयंसेवकांसाठी गाद्या, चटया, जेवण, विश्रांतीची उत्तम व्यवस्था आणि त्या रात्रीच्या पावसाच्या सरीत एक भावना खोलवर रुजली होती. गड आपला आहे आणि जबाबदारी ही आपलीच. सकाळ उजाडली. पावसाचे थेंब, थोडीशी गारठवणारी हवा आणि मनात उभा राहिलेला निर्धार. मोहिमेची सुरुवात झाली एका प्रेरणादायी सादरीकरणानं. अहिल्यानगर येथील मल्लखांब व योग प्रशिक्षण केंद्राचे प्रशिक्षक उमेश झोटिंग सर आणि त्यांच्या विद्यार्थ्यांनी शिवकालीन कलेचा प्रत्यक्ष अनुभव देणारे मल्लखांब आणि योग सादर केला. हा होता कौशल्याचा आणि संस्कृतीचा संगम. यानंतर मावळ्यांची पावलं वळली तिकोना किल्ल्याच्या पायथ्याकडं. इथे उभारण्यात आलेली होती मुख्य छावणी. उपस्थित होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंतराव पाटील साहेब. त्यांच्या उपस्थितीत आणि खासदार निलेशजी लंके यांच्या नेतृत्वाखाली सर्व साहित्य, डस्टबिन्स, झाडं, ट्रिगार्ड्स, फलक, टिकाव, झाडू, फावडे, बेंचेस स्वयंसेवकांमध्ये वाटप करण्यात आलं. स्वतः खासदार निलेश लंके हे साहित्य वाटप करत होते. साहित्य वाटपानंतर छावणी परिसरात काही झाडांची लागवड करण्यात आली आणि त्यांच्यासोबतच वृक्ष संवर्धनासाठी ट्रिगार्ड्सही बसवले गेले. या उपक्रमात माननीय शशिकांत शिंदे साहेब, माननीय जयंतजी पाटील साहेब, खासदार निलेशजी लंके साहेब आणि स्वयंसेवकांनी सक्रिय सहभाग घेतला. हजारो मावळ्यांनी आपला मावळा टी शर्ट परिधान केलेला. प्रत्येकाच्या हातात काही ना काही, कुणाच्या हातात झाड, कुणाच्या हातात फलक, तर कुणाच्या हातात साधा झाडू, पण प्रत्येकाचं मन गडासाठी समर्पित.
आणि मग सुरू झाली चढाई. पावसाच्या सरी अंगावर घेत, वळणं पार करत, उंच पायऱ्यांवरून सांभाळत चढत. प्रत्येक टप्प्यावर काम सुरू होतं. डस्टबिन्स बसवले जात होते, झाडं लावली जात होती, फलक ठिकठिकाणी रोवले जात होते. किल्ल्याचं सौंदर्य नव्हे, त्याची जबाबदारी जपली जात होती. मधल्या टप्प्यावर वेताळ दरवाजा. इथे घेतली गेली जिजाऊ वंदना आणि गड स्वच्छता व जतन शपथ. हजारो स्वयंसेवक डोंगराच्या कुशीत, हातात भगवा झेंडा, गर्जना करणारा घोष, जय जिजाऊ, जय शिवराय. थेंब थेंब पावसात भिजलेली मंडळी, पण मनात झळकणारा अभिमान. या मोहिमेत सहभागी झालेले प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब आणि जयंतराव पाटील साहेब यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या मोहिमेचं त्यांनी भरभरून कौतुक केलं. खासदार निलेश लंके यांचं हे काम म्हणजे फक्त स्वच्छता नव्हे, तर ही आहे शिवरायांच्या विचारांची पुनर्स्थापना. गडांची जपणूक म्हणजे संस्कृतीचं रक्षण आणि आपला मावळा संघटनेचा हा उपक्रम त्यांचं एक उत्तम उदाहरण आहे. याच ठिकाणी मुलींनी केलेलं योग आणि जिम्नॅस्टिक प्रदर्शन ते फक्त कलात्मक नव्हतं, तर ते प्रेरक होतं. पुढची चढाई अधिक अवघड, उंच पायऱ्या, निसरडी वाट, पण कोणाचं पाऊल थांबलं नाही. एकमेकांना हात देत, आवाज देत हजारो मावळे पोहोचले गडाच्या सर्वोच्च टोकावर. इथे पोहोचण्याचा मार्ग अत्यंत खडतर होता. पावसामुळे निसरड्या झालेल्या दगडांच्या पायऱ्या, थोडंही चुकलो तरी घसरून पडण्याची भीती. पण मावळ्यांच्या मनात फक्त एकच भावना, हे आपण करत आहोत कारण हे आपलं आहे. इथेही काम सुरूच. डस्टबिन्स, फलक, बेंचेस बसवले गेले आणि एका धोकादायक वळणावर आपला मावळा संघटनेनं दोर बांधून गडाची सुरक्षितता बळकट केली. शेवटी थकवा होता, पण समाधान अधिक. फोटो, आठवणी, सेल्फी सगळं होतं, पण मनात एक गड खोलवर कोरला गेला होता, तिकोना. तिकोना आता केवळ ऐतिहासिक नव्हता, तो आता आपलाही होता, जवळचा होता. ही होती गड किल्ले ही होती गड किल्ले मोहीम, तिकोना किल्ला. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस. स्थळ तिकोना किल्ला, मावळ तालुका, जिल्हा पुणे. संकल्पना लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब. आयोजक आपला मावळा संघटना. या यशस्वी मोहिमेसाठी प्रत्येक स्वयंसेवक, महिला सहभागी, शाळकरी विद्यार्थी, डॉक्टर्स आणि आपला मावळा कार्यकर्त्यांचे मनापासून आभार. गड पुन्हा सजला आणि मन पुन्हा भारावलं. ही केवळ मोहीम नव्हती, हे होतं एक गडाशी नातं जोडणं. जय आपला मावळा, जय गड, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. ही होती गड किल्ले मोहीम तिकोना किल्ला. संकल्पना आणि मार्गदर्शन लोकनेते खासदार डॉक्टर निलेश लंके साहेब आणि आयोजन आपला मावळा ही समर्पित संघटना. ही मोहीम केवळ श्रमदान नव्हती, ही होती परंपरेशी नातं घट्ट करणारी चळवळ.